अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील कासार पिंपळगाव येथील अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनी वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात पार पडले.
पाथर्डी तालुक्यातील कासार पिंपळगाव येथील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण हे विद्यालयाचे मुख्याध्यापक लक्ष्मण कासार यांच्या हस्ते करण्यात आलं. तर विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद सदस्य राहुलदादा राजळे यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गुणगौरव करण्यात आला. तर विद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलनात सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थिनींनी लेझिम नृत्य, नाटक, कोळी गीतं, एकांकिका, लावणी यांसह विविध कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली.
रात शेत गेली दुपार ही टळून, कस इसावती बैल तासावर त्यावरून, कस इसावती बैल तासावर त्यावरून. बांधावर थांबलिया न्यारी घेऊन धनीन, बांधावर थांबलिया न्यारी घेऊन धनीन, कोऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
वीरा देवी बैठी है काला डोंगर में.
जय माँ एकवीरा देवी बैठी है काला डोंगर में.
उसके दरबार में लोग आते हैं.
उसके दरबार में लोग आते हैं.
आने जाने वाले लोग, कोई कोंबड़ा काटता है तो कोई बकरा काटता है.
आने जाने वाले लोग, कोई कोंबड़ा काटता है तो कोई बकरा काटता है.
मेरे बायन का नाम, मेरे देवी का नाम, मेरे बायन का नाम, मेरे देवी का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
तर विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी विद्यालय नेहमीच विविध स्पर्धांचं आयोजन करत असतं, अशी माहिती श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक लक्ष्मण कासार यांनी यावेळी दिली.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय कासार पिंपळगाव या विद्यालयामध्ये शताब्दी संस्थेच्या शताब्दी महोत्सवामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले. संस्था पातळीवर आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये या विद्यालयाने कबड्डीचं मुलींचं दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवून एक इतिहास घडवला. क्रीडा क्षेत्राच्या बाबतीमध्ये हे विद्यालय नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे. संस्थेच्या ज्या काही शाखा शाळा आहेत, ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या, आदिवासी भागात असणाऱ्या, तसंच दुर्गम भागामध्ये असणाऱ्या ज्या शाळा आहेत, या सर्व शाळामध्ये जे काही कामकाज चालतं तशाच प्रकारचं कामकाज हे आमच्या या ग्रामीण भागातील विद्यालयातसुद्धा चालतं आहे. कासार पिंपळगाव म्हणजे राज्यामध्ये नावाजलेलं एक गाव आहे, आमदारांचं गाव आहे आणि त्यामुळे या ठिकाणचे पालक हे देखील अगदी जागृत आहेत. अगदी संस्थेच्या या शाखा शाळेच्या स्थापनेपासून या विद्यालयाने चांगल्या प्रकारची गुणवत्ता टिकून ठेवलेली आहे. या विद्यालयाने आजपर्यंत अनेक नामवंत डॉक्टर्स, वकील्स, इंजिनियर्स, शिक्षक घडवलेले आहेत आणि तीच परंपरा आजही या विद्यालयामध्ये चालू आहे.
या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे उक उपक्रम हे राबवले जातात. मग त्यामध्ये संस्था पातळीवर आयोजित केल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा स्कॉलरशिपसारख्या परीक्षा असतील, N T S, M T S किंवा इतर ज्या काही प्रकारच्या परीक्षा आहेत त्या प्रत्येक परीक्षेमध्ये आम्ही सहभागी असतो. आमच्या विद्यालयातील विद्यार्थी मागील वर्षी भूगोल प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये राज्यात पहिला आलेला आहे. आजही देखील आम्ही ही गुणवत्ता वाढविण्यासाठी अगदी सकाळी दहापासून कामकाज सुरू करतो, जादा तास घेतो, जास्तीत जास्त सराव विद्यार्थ्यांचा कसा होईल हे देखील पाहत असतो. या कामी आमच्या विद्यालयातील जे शिक्षक आहेत यांचं अगदी मनापासून सहकार्य असतं. कोणतंही काम सांगितलं किंवा कोणत्याही प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं की त्याची अंमलबजावणी अगदी मनापासून काळ वेळेचं बंधन न ठेवता माझे सर्व सहकारी करत असतात आणि म्हणूनच एक चांगल्या प्रकारची परंपरा आम आम्ही आजही या ठिकाणी टिकवून ठेवून आहोत. या विद्यालयामध्ये मागील वर्षी स्कॉलरशिपला विद्यार्थी आलेत आमचे, त्यांचा गुणगौरव करण्याचं काम देखील आम्ही करतो, त्यांना प्रेरणा देण्याचं काम करतो. यावर्षी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एक ऐतिहासिक अशा प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये विद्यालयातील जवळजवळ ऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि हा सहभाग घेत असताना अगदी मुलांनी मन लावून त्यामध्ये सहभागी होऊन आपली कला ही उपस्थित प्रेक्षकांच्या समोर दाखवली. विशेष म्हणजे आज या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी उच्चांकी गर्दी होती आणि शेवटपर्यंत प्रेक्षक वर्ग या ठिकाणी खिळून राहिला. शेवटी कार्यक्रम संपल्यानंतर त्यांना जा म्हणून सांगावं लागलं. म्हणजे अशा प्रकारचे प्रेक्षकसुद्धा या ठिकाणी भारावून गेले. अशा गुणी विद्यार्थ्यांचं, आमच्या विद्यालयातील गुणी विद्यार्थ्यांचं मी कौतुक करतो.
या प्रसंगी शेळके भाऊसाहेब, मुरलीधर भगत, नामदेव राजळे, संदीप राजळे, पवार मेजर, कृष्णनाथ काकडे, दत्तात्रय शेळके, दिलीप बोरुडे याचबरोबर विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्यासह गावातील तसेच परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.